साहेब नमस्कार.
नमस्कार.
आदिवासी भागामध्ये प्रचार चालू आहे वगैरे आणि मला वाटतं कालच्या मीटिंगमध्ये निकम साहेबांनी एक आरोप केला की या भागात दमदाटी होती वगैरे, काय सांगाल?
नाही, तसं काही नाही. इथं शांततेत प्रचार चालू आहे. दिलीप पाटलांना मानणारी इथं माणसं आहेत, कार्यकर्ते आहेत. उलट देवदत्त निकमची माणसं येतात, अशा कार्यकर्त्यांना भडकवतात आणि दारू पार्ट्या करतात. त्याच्यामुळं हे आमच्या कुठं तर दडपशाही येते. त्यामुळे जाहीर निकमचा जाहीर निषेध करतो आणि आम्ही सगळे कार्यकर्ते दिलीप वळसे पाटलांचा भागच, पश्चिम भागच दिलीप वळसे पाटला साहेबांच्या मागे आहे. त्याच्यामुळे का दिलीप पाटील निश्चितच निवडून येतील, याच्यात ते मात्र शंका नाही.
अमोलजी, तुम्ही काय सांगाल?
कसं आहे, प्रचार करणे ही लोकशाही आहे, सगळ्यांनी आलं पाहिजे, प्रचार केला पाहिजे. परंतु काय होतंय, आता निकम साहेबांना पराभव समोर दिसू लागलेला आहे. त्याच्यामुळं काय आलं, कोल्हे साहेबांची त्यांच्या दोन सभा झाल्या, तळेघरला झाली, तिरपाडला झाली, शिनोलीत झाली, त्या तीनही सभा फ्लॉप गेल्या. आत्ता भुसारा साहेबांची कालची सभा झाली, तिलाही 150-200 माणसंच होती, तीही सभा फ्लॉप गेली. हे सगळं पाहून त्यांची चिडचिड वाढलेली. तर मला असं निकम साहेबांना सांगायचं आहे का साहेब, तुम्ही जास्त चिडचिड करू नका, आमच्या लोकांना तुम्ही शांततेत जगू द्या. उलट तुम्ही ज्या कार्यकर्त्यांना बोलायला लावलेलं आहे पैसे देऊन आणि दारू बिरू पाजून, हे काही योग्य नाही. आमचा आदिवासी समाज, बौद्ध समाज, या भागातला ओबीसी समाज हा शांतता प्रिय आहे. आम्ही या ठिकाणी आनंदाने जीवन जगतोय. तुम्ही येऊन या ठिकाणी काही गडबड करू नका. आणि गडबड केल्यानंतर मग काय होतं, हा आदिवासी समाज, आमचा दलित समाज शांत बसणारा नाही, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. माझं त्यांना एवढंच सांगणं आहे की काल जे तुम्ही चुकीचे आरोप केले, खोटे नाटे आरोप केले, त्याबद्दल आम्ही सर्व या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी बांधव असेल, दलित समाज असेल, ओबीसी समाज असेल, आम्ही सगळे तुमचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. जाहीर निषेध.
मला एक सांगा की त्या ठिकाणी गाड्या बिड्या अडवल्या असा काही प्रकार त्यांनी स्टेटमेंटमध्ये केला वगैरे, तर तो प्रकार कितपत खरा आहे?
नाही नाही, हे सरळ सरळ चुकीचे आरोप करत आहेत ते. उलट त्यांचेच कार्यकर्ते या ठिकाणी जे आहेत दोन चार जण त्या या ठिकाणी सांगतात का राव आम्हाला असं बोलायला लावलेलं आहे त्यांनी, त्याच्यामुळं आम्ही असं बोलतोय, आम्हाला 2 रुपये ते देत आहेत काय. आणि हे सगळं त्यांनी जे गैरकृत्य या भागात चालवलं हे त्यांनी थांबवावं, हे त्यांनी स्पष्टपणे या ठिकाणी थांबवावं असा आम्ही त्यांना सल्ला देतो.
त्यांनी हे पण सांगितलं की दडपशाहीमध्ये लोकांना घाबरवलं जातं या भागामध्ये आणि लोकांना भीती दाखवून हा सगळा प्रकार चालू आहे. वरतून ज्या गाड्या आल्या त्या कुठल्या तरी फाट्यावर अडवल्या वगैरे असं पण त्यांनी सांगितलं.
अहो, लायन हार्टेड होनाजी केंगलेचे वंशज आहेत ही माणसं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी मताचा अधिकार दिला त्यांचे वंशज आहेत, त्यांच्या रक्ताची ही माणसं आहेत. ते असं कुणाच्या गाड्या अडवणार नाहीत. तुमच्यासारखं या ठिकाणी तुमच्या घरातल्या कुटुंबातल्या एका माणसाने आदिवासी बहिणीवर अत्याचार केला, त्यावेळेस तुम्ही ॲट्रॉसिटी का नाही मागणी केली ना आता मागणी करतायत तुम्ही ॲट्रॉसिटीची? हां, तेव्हा तुम्ही कुठं गेले होते? तेव्हा का तोंड मुगळून बसले होते का तुम्ही? आमची मागणी आहे उलट का संपूर्ण त्यांच्या कुटुंबावर ॲट्रॉसिटी दाखल करावी, त्यांना आतमध्ये टाकावं.
तुमचं म्हणणं आहे ते आरोप चुकीचे करतायत मग?
100% आरोप चुकीचे करतायत निकम साहेब या ठिकाणी.
नाही, या भागातून जे मुलं त्या मिटिंगला होते ते मोठ्या प्रमाणामध्ये होते, परंतु जो वर्ग वरच्या भागातून येणार होता औफ्याचा वगैरे, तर त्या ठिकाणी गाड्या अडवल्या असा एक आरोप त्या ठिकाणी झाला होता, तुम्ही ते पाहिलं असेल.
त्यांनी कितीही आरोप केले ते सगळे बिनबुडाचे आहेत. या ठिकाणी रस्त्यावरती कोण कोणाला अडवणार आहे? सगळे आम्ही एकमेकाचे नातेवाईक आहे. आज आडिवरेकर असतील किंवा औपेकर असतील किंवा तळेकर असतील, सगळ्यांच्या आतमधून एकमेकाचे नातेसंबंध आहेत, भावकी आहे, गोतेभाव आहेत, सगळ्यांना एकमेकांना मानणारा वर्ग आहे. बरं, तुम्ही आदिवासी भागात पाहिले का का या ठिकाणी कोणी कोणाला शिवीगाळ केली किंवा काही केले? फार जुन्या वेळेसही हे निकम साहेबांची लोक बाहेरूनच येतात आणि या ठिकाणी गोंधळ घालायचा प्रयत्न करतात.
ओके. ह्या भागामध्ये दबावात काहीतरी चालू आहे वगैरे असं काही चालू आहे?
अजिबात दबाव नाहीये. आम्ही सगळे कार्यकर्ते, आपल्यावर कोणावर दबाव आहे का रे?
तुम्हाला कोण काय सांगते बरोबर ना?
नाही.
यांनी तुम्हाला मुद्दाम बोलवलं इकडे काही?
नाही.
तुम्ही स्वतः आलात? बरोबर, बोला बोला.
म्हणजे आम्ही सगळे स्वतःहून या ठिकाणी उत्स्फूर्तपणे नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या प्रचारात सामील आहोत, प्रचार करतोय. परंतु काय होतं या ठिकाणी कोणीतरी निकम साहेब बाहेरची माणसं पाठवतात. मला सांगा तुम्ही, त्यांची माणसं बाहेरून येतात, ते या ठिकाणी गोंधळ माजवतात, तरुण पोरांना काहीतरी वेगळं लालूच दाखवतात आणि ही जी आदिवासी संस्कृती आहे ही बिघडवण्याचं काम हे करत आहे. आम्ही सगळे या गोष्टीचा निषेध करतो काय, आणि आम्ही त्यांना सल्ला देतो का तुमची चिडचिड थांबवा आणि ही पराभवातून जी मानसिकता तुमची तयार झालेली आहे चिडचिड करण्याची, ही कुठेतरी थांबवा, एवढंच आम्ही या ठिकाणी त्यांना सांगतो.
धन्यवाद. दादा, तुझं काय नाव आहे?
मनीष असोले.
बरोबर. या भागामध्ये विजय बेंडे म्हणून फिरतायत, तुम्हाला भेटले ते?
हो, भेटले ना.
बरोबर. या भागात ते लोकांना भेटून काहीतरी वेगळं सांगून मतदान फिरवण्याचा प्रयत्न करतात किंवा दमदाटी करतात असा काय आरोप झालाय, तुम्हाला भेटले ते?
हा, भेटले आम्हाला ते. हा पूर्ण आरोप खोट आहे.
हा.
ते हात वगैरे जोडून मत वगैरे मागतात ते, असं काही नाही.
हा.
त्यांच्यावर जे आरोप केले ते पूर्ण खोटे.
खोटे?
हो.
तुम्हाला कधी भेटले ते?
आम्हाला भेटले, आजच भेटले ते आम्हाला.
पण असं रात्री येऊन वगैरे असं काही प्रकार झाला इकडे या भागात काही?
नाही, काही झालेलं नाही असं.
नाही ना?
नाही.
बरोबर. दुसरं कोण सांगेल दादा?
भेटले ते.
हा.
काय असे दमदाटी वगैरे काही केलेले नाही त्यांनी. फक्त मत मागायचे जे असते त्यांचे.
ओके. तर तुझं काय म्हणणं आहे? काय म्हणणं आहे तुझं?
सकाळी आमच्या इकडे आलते, त्यांनी
खरं सांगायचं, खरं सांगायचं, जे असेल ते खरं सांगायचं.
आमच्यासोबत संवाद साधला सकाळी, एकदम विनम्रपणे बोलले आमच्यासोबत, आणि काही दमदाटी वगैरे केली नाही.
तसं काही नाही ना? बरं, ठीक, धन्यवाद.